नमस्कार मित्रांनो, मी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. बिग ब्रेकिंग न्यूज, आनंदाची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांसाठी दिलासा, तर पेन्शन मध्ये होणार वाढ, 3 ते 5 पट वाढ. या संदर्भामध्ये पाहूया बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. उच्च पेन्शनचा नवीन पीपीओ जारी, 3 ते 5 पट होणार वाढ, तर थकबाकीही मिळणार जास्त. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. जर आपण त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही महत्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला पाहूया बातमी. मिळालेल्या माहितीनुसार आता उच्च पेन्शन कार्यरत पीपीओ जारी करण्यात आला आहे. यामुळे बहुतांश पेन्शन धारकांच्या पेन्शन मध्ये 3 ते 5 पटीने वाढ होणार आहे. याशिवाय जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त थकबाकी मिळणार आहे. पेन्शन मध्ये 3 ते 5 पट वाढ होण्याची कारणे कोणती? चला तर जाणून घेऊया ही कारणे. पेन्शन वाढीचे मुख्य कारण म्हणजे EPS 95 योजनेअंतर्गत उच्च पेन्शन पर्याय, ज्या अंतर्गत आता पेन्शनधारकांनी त्यांच्या वास्तविक पगारावर आधारित पेन्शनची गणना करण्याची संधी देण्यात आली होती आणि उच्च पेन्शन योजनेमध्ये पगाराची संपूर्ण रक्कम पेन्शनच्या गणनेमध्ये समाविष्ट केली जाते. त्यामुळे आता नवीन पीपीओ मध्ये पेन्शन 3 ते 5 पट वाढला आहे, ज्यामुळे आता पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ज्यांनी उच्च पेन्शनचा पर्याय निवडला त्यांनी जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम त्यांना दिली जात आहे आणि ती काही पेन्शनधारकांच्या 5 ते 10 लाख रुपयापर्यंतची थकबाकी मिळणार आहे. वाढीव पेन्शनचा लाभ कोणत्या पेन्शनधारकांना मिळेल? चला तर जाणून घेऊया या संदर्भातील माहिती. ज्यांनी पेन्शनचा पर्याय निवडला होता त्यांना याचे फायदे मिळणार आहे. पेन्शनधारकांनी काय करावे जाणून घ्या. EPFO पोर्टलवर PPO ची स्थिती तपासणे. जर थकबाकी मिळाली नसेल तर जवळच्या कार्यालयाशी संपर्क करा आणि संपर्क करून आपली स्थिती जाणून घ्या. करिता ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने आपल्या माहितीस्तव अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.